अमर श्री amarr swami. आपल्या माहितीच्या या सिरीजमध्ये आणखीन एक अशी माहिती आहे की कोणत्या ठिकाणी आपण जप, पूजा, हवन किंवा कर्मकांड करायला पाहिजे, त्याचा परिणाम आपल्याला कसं मिळतो आपल्याला, ते आता मी तुम्हाला सांगणार आहे. विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. आपल्या घरामध्ये जर तुम्ही साधना केला तर 1% फळ मिळते आपल्याला. जर जवळच्या प्राचीन मंदिरात केला तर 10% फळ मिळते. आणि जर संगमावरती जाऊन, म्हणजे दोन नद्यांचा संगम आहे अशा ठिकाणी जाऊन साधना केला तर 100% त्या साधनेचं फळ मिळत असते आपल्याला. तसं जर डोंगराच्या ठिकाणी जर केला तर 1000% फळ मिळत असते. आता हे मी का सांगत आहे तर बऱ्याच घरामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूजापाठ, पोथी पारायण करतात, ते वेगवेगळे हवन करतात, पण त्या लोकांना जसा पाहिजे तशी फलप्राप्ती होत नाही किंवा फलप्राप्तीच होत नाही त्या लोकांना. कारण त्या जागेमध्ये असणारे दोष किंवा ती जागा जी आहे ती योग्य नाही आहे त्या कामासाठी, पारायणासाठी किंवा पूजापाठ करण्यासाठी. आणि म्हणून आपल्या समाजामध्ये आपण असं बघतो की काही लोक असतात की भयंकर पूजापाठ करतात, पण त्यांना काही अनुभव चांगला येतच नाहीये, काही बदल होत नाही त्यांच्यामध्ये. आणि काही लोक असे असतात की त्यांच्यामध्ये पूजापाठ करतात पण कमी प्रमाणात करतात किंवा करतच नाही, पण त्यांचा भाग्योदय झालेला असतो, त्यांचे प्रश्न मिटलेले आपल्याला दिसतात. त्याचं कारण एकमेव आहे, ते ज्या भूमीवर राहतात किंवा त्या ज्या भूमीवर काही गोष्टी करत असतात परमेश्वर प्राप्तीसाठी किंवा साधना आणि साध्य करण्यासाठी, साधना आणि साध्यच्या मध्ये जे आहे ना हे जागेचा फार महत्व आहे. आणि इथूनच वास्तुशास्त्राचं महत्व चालू होत असतं. आणि म्हणून जे आपले कुलदैवत आहेत किंवा जे आपले ग्रामदैवत वगैरे जे आहेत हे नदी किनारे किंवा तुम्हाला डोंगराच्या ठिकाणी स्थित आहेत असा तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, थांबूया आपण इथं. माझ्यासह या ठिकाणी कॅमेरामन गणेश जंगम पुणे यांच्यासह amarr swami. धन्यवाद.